हे असलं नियोजन चाललंय नानाचं. नाना येऊन दार धरले. नानाचं पुढचं नियोजन ऐकलं, नानाचे प्लॅनिंग ऐकलं, नाना एकदम अस्सल बागायतदार वाटतात. खरं म्हणा, चेष्टा नाही करीत.
समोरच्याला हँग नाही करीत.
म्हणजे हा बाई.
नाही, तू म्हणला नानाचं नियोजन ऐकलं.
हँग म्हणजे काय? म्हणजे तुमचा प्लॅन खोटा वाटतो, परफेक्ट वाटतो, असं नेमकं काय? इथे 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 येतो बरं. होय.
हा?
खोटा वाटतो म्हणजे मला नेमकं म्हणायचं काय?
पहिली गोष्ट सांगतो, माझ्या काही गोष्टी आधी चुकल्या.
पोरं हाताखालून काढायला पाहिजे.
पण पोरं हाताखालून नाही काढायची नव्हती खरं, पण पोरांना सांगायचं शिकवायचं कळलं नाही.
काय कसलं वळण? थांबा, कसलं वळण?
हा? वळण ना
हा
कळतंय का तुम्हाला?
हम्म.
हा, वळण कळतंय का?
काय काय वळण तर सांगा.
ज्या काळात मला वाटलं पहिले ताना ताने करतात पोरं, पोरांना व्यसन नाही, याच्यात खुश.
हम्म. हम्म.
एक दोन नंबर पोरं खर्चिक नाही कळलं.
हम्म. हम्म. हम्म.
पोरं किती खर्चिक आहेत माहिती आहे का? पोरं मला फक्त कळून दिलं नाही, मला फक्त तारमाळ दाखवली पोरं.
म्हणजे
त्यांच्या त्यांच्या दृष्टीने सगळं केलं. वावर घेतलं, फुकट घेतलं, पैसे घेऊन घेतलं, घर बांधलं, लग्न झाले.
तुमचं दुःख काय आहे?
माझं दुःख फक्त मला काही गोष्टी सांगितल्या नाही.
कोणच्या
काय आमच्या लोकांच्या असं नाही, हे असं दाखवलं.
शिल्लक राहिले का?
हा,
काहीतरी जाऊ दे, जुगाड केले असते त्यांनी.
अरे जुगाडाचा विषय नाही, जुगाड केलं.
तुम्हाला पैसे द्यायला पाहिजे असं म्हणायचं ना.
हा, किंवा हे पैसे आले.
असं नसतं विचारत ना ना, मला तुमचा खर्च असतो 5,000 रुपये समजा. तुम्हाला एक माणूस दिलाय, आम्ही त्या माणसापाशी देतो पप्पू पैसे. मी झालं तेव्हा झालं, आम्ही आमच्या पुरते काढून ठेवतो. तुम्ही आम्हाला मागायला नाही पाहिजे, त्याला बी मला बी.
हम्म. जर आम्ही घरात तीन जर हे राहिलो कारभारी, तर घर कुठं कोणत्या दिशेने चालतं तुम्हाला काय वाटतं?
खालच्या दिशेने.
आम्ही उघड उघड कॅमेरा पुढे बोलतोय ना, आम्हाला आम्हाला लागतं तेवढं ठेवतो, बाकी कुठे देतो. असं नाही करत की आधीच करून ठेवतो.
अहो, मी माझ्याकडे कधी कधी महिन्या शेवटाला आहे ना 200 रुपये सोनं असतात माझ्या स्वतः खर्चासाठी, कारण आपण एक अमाऊंट असते एक महिन्याच्या कट.
मग तुम्ही तसं मग डायरेक्ट त्यांना फोन करायचा, हो मला असं असं तुमचं बी बजेट असतं ना. आता तुम्ही समजा 2000 रुपये एखाद्या जागेवर ठेवायचे.
ते तुम्हाला कधी नाही म्हणला का? हा प्रश्न आहे.
नाही नाही, ऐका ना, 2000 रुपये तुम्हाला काढले, तुम्हाला लागत आहेत, पण ऐन टायमाला तुम्हाला रोपाला लागलेत किंवा ट्रॅक्टरलाच लागलेत, पण तुम्ही सांगू शकता ना मला इथे माझ्या खर्चाचे 2000 रुपये ट्रॅक्टरलाच गेले, मला नाही राहिले, असा विषय आहे.
हा हा,
आमचा बी प्रॉब्लेम तेच आहे.
आमचा प्रॉब्लेम ते होय. समजा अचानक समजा आता आज म्हणजे निघायला लागलं कुठं आणि टायमाला आमचे पण पैसे संपून जातात ना, आम्हाला त्यालाच मागायला लागतात.
मग असं कसं आम्हाला
समजून घ्या. तुमचं म्हणणं तुम्ही तिकडं पण तुमचं मन तिकडे तुम्हाला तुमच्या पाशी बरं.
ठेवतो हा.
आणि माझं म्हणणं असं आहे, मी त्याला 2,000 रुपये मागितले, मला 4,000 दिले.
हा.
वाटणी बघा, वाटणी.
हा.
4,000 कमवून दिले ते म्हणलं असं बाल्याला 2,000 दे आणि तुम्हाला 2,000 रुपये राहते.
हम्म. हम्म.
पहिली गोष्ट झाली, टाकी संपली, तिला 870 दिले
हम्म.
अहो मग हे विषय आमचा बी आहे ना.
आणि 860 रुपये बॅलन्स
हा, तुमचा पण आहे ना.
टाकील गेली.
टाकला, बॅलन्स टाकला, उडाले ना पैसे.
हम्म.
हा काय
हा मग तसंच त्याला सांगायचं टाकीला गेले
मग संपले संपले, मग त्यात काय तुम्ही थोडी काय केलं? गॅस आता आमचा संपतोय, सगळ्यांचा संपतोय.
थोडी. आम्ही तर तंबाखू खायना.
तुम्ही थांबा, कोणाक खाऊ
मग
काहीच नाही.
मान त्यांच्या ही काय
थांब थांब थांब. हा.
म्हणजे तेव टर्न इथवर आलाय.
हा.
बाजू तर निघाला आली आता 10 दिवसावर निघाल.
नानांच्या काळात नानांनी अशी शेती करून ठेवली. तुझ्या टायमिंगला मला वाटते पाईप फिपच दिसते ना सगळीकडे. <laughs>
मी ड्रॅगन फ्रूट
नानांना म्हणलं मी खजूर लावू.
मी
<laughs>
मी काय माझा काय विचार होतो माहिती का?
हा.
ऐक ना, आता समजा 2 एकर शेती करतोय.
हा.
2 एकर शेतीमध्ये तरकारी करायचं, तरकारी अर्धा अर्धा एकर किंवा 10-10 गुंठ्याचे वेगळे वेगळे व्हेरिएशन द्यायचे.
हम्म. हम्म.
म्हणजे गवार लावणं, डोबळी मिरची लावणं, थोडी कोथिंबीर, थोडी मेथी, हा सगळं वांग्याचे थोडं 20 गुंठे हे असं लावलं ना, त्याचे लेडीज भेटतात का कामाला 300 350 रुपये रोजानी.
हम्म. हा हा. हम्म.
गवार कधीच 80 100च्या खाली येत नाही काही काही. मग ते दिवसात 5-5 किलो त्यांच्या रोजाच नावाने एक सरासरी बाई 10 किलो तोडती.
हम्म.
मग ती किती झालं, बरोबर आहे का नाही?
पहिली गोष्ट सांगू का,
तुला थांबावं लागेल.
ज्याला शेती करायची ना, शेती
ते असली वाट बघत नाही.
नाही नाही नाही, ज्याला शेती करायची ना त्याने चार आणे ना काम केलं पाहिजे.
मग चाराने मी करणार ना, मी काय करणार,
ज्यावेळेस तो लावणार ना त्यावेळेस काम करणार. हा.
मी काय कर, मी म्हणतानीच म्हणतोय ना, मी त्या बायांना सकाळी आणून सोडणार आणि जातानी मग बाकीचा माल पोहोच करणार त्या ह्याला तरकारी.
त्यांना एक टार्गेट देणार बुवा, एवढं कराच.
10 किलो तोडत्यात सरासरी. म्हणजे वांग्याच्या बाबतीत बी असो, बाकीची मेथी बी असो, आणि त्यांच्या रोजाची मेथी ती दुपारपर्यंत काय असेल ती अशी, असाच प्लॅन आपला.
हम्म.
माझा म्हणणं विरुद्ध कळला नाही, तो आणून सोडणार आहे आणि संध्याकाळी घेऊन जाणार आहे.
आणि नेऊन बी सोडणार.
पहिली गोष्ट ज्याला करायचं आहे ना त्याने त्याच्या मनाने उलचं काम केलं.
हम्म.
आता एक टोळी नाना टोळी 10 माणसं सांभाळत, त्या टोळीत बी नानानीच काम केलं पाहिजे असं नाही ना, टोळी नानानीच हँडल केली पाहिजे.
हम्म. नाही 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 केलं पाहिजे.
हा बरोबर आहे, हे असं असतं.
नाही नाही, आता करू शकत नाही, भाग वेगळा आहे.
कोण?
मी
अहो, जो मॅनेजिंग करू शकतो ना व्यवस्थित, जो मॅनेजर, एक सुपरवायझर असतो कंपनीत, त्याचं काय काम असतं?
तसंच सांगतोय मी नानाला. <laughs> हा मग मी सुपरवायझरचं काम करणार.
त्या मजुरापेक्षा एकट्याला निम्मा पगार इकडे जातोय, निम्मा त्याला.
समजा रोड कॉन्ट्रॅक्टर ते जर पुलाला राखान बसत बसला प्रत्येक ठिकाणी तर त्याचं किती काम करावं लागेल?
12 12 मग हीच सांगतोय मी नाना, स्वतः काम करणं गरजेचं नाही. मग असं जर असतं ना स्वतः काम करणारा तर दगड फोडणारा सगळ्यात मोठा असतात रस्त्यावरचे.
हा.
थांब, मला एवढं कळत नाही, तुमचं इतकं शिक्षण नाही.
हा.
तीच चांगलं आहे, नाही तर तुमच्या मी बी म्हणलं असतं. काय करायचं?
मी स्वतः खाली तो मीच त्या फवार हा?
नाही नाही. नाही. नाही नाही. तुमचं इतकं शिकलेलं असतं, मी बी तुमच्या म्हणलं असतं, थांब गावातले दोघं जण आणू, त्याला 500-500 रुपये देऊ आणि काय दंड तर वाढायचा आहे फक्त.
हा. हा.
आता एक गोष्ट आहे, आपण एकदा मोटर आणायला आलतो मी नाना, मोटर नाना गाडी चालवायला, मी नाना बळबळ मांडली ती गाडी आता या टेकडाला अशी उचलली पुढून, उगा मी मागं बसलो होतो, उतरून टपकून धरली ती.
हम्म. हम्म.
कोणच्या जीवावर बितली असती खरं सांगायचं आता.
काही झालं असतं, काही झालं असतं.
पायाला लागलं नसतं ती.
म्हणजे तू आज बुंदी आहे.
नाही नाही नाही, उद्याची नाही, होऊन गेलेली बाती होऊन
उद्याचा भाग उद्या नाही.
होऊन गेलेलं नाही, होऊन
पाय घसरला होता, गाडी उचलली होती, काय केली असती तुम्ही नसते धरली तर.
आओ ना ना.
राहिलं पाट नंतर घ्या खाली.
हा. दोघं जा, तिकडे जाऊ, सगळे जाऊ असं म्हणतोय.
दोघं
हा आलो मग.
हा.
इथून खाली यायचंय. मग आता सुई सुईनी जर त्या रस्ते त्या कोपऱ्याने जर गेलं तर तिथं तुम्ही टप्पे टप्पे केलेत, आणि इथं घसरतच गेलं, एक तर ह्याच्यावर घसरलं तर हिसवलं, पायाला घसरलं तर पायाला लागलं.
इतकं खर्च समजू नको, मी ती बी करू शकतो आणि गडबड असली ती ही बी करू शकतो.
हे करते तर ते वय नाही नानाच बसत.
गरज नाही ज्या गोष्टीची,
मग असं पडत पडत कसं असं तसंच काय
ज्या गोष्टीची गरज नाही ना, ज्या गोष्टी. हा, कमराव हात द्या बरं दोन्ही, कमराव हात द्या अशी ठेवा ना, विठ्ठला आणि ठेवा ना जरा, लय भारी दिसतंय.
कसं
दोन्ही हात ठेवा ना जरा, डिरी डिरी सरळ करा ना इकडे,
ते रे सांगायचं 10-10 हजार रुपये.
इकडे करा ना अशी. अहो डग लय भारी चाललेत मागून. डिरी का सरळ उभा राहा ना अशी, इकडे माझ्याकडे तोंड करा, सरळ तोंड करा ना. हा छान.
काय?